हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? Good morning. तर चला, सकाळीच आज ब्लॉगला सुरुवात केलेली ते या कावळ्यांमुळे, कारण जेव्हा मी इथे ब्रश करत बसलेली ना, तर मी पाहिलं की कावळे जे आहेत त्यांच्यासाठी ठेवलेलं जो फरसाण आहे ते खाण्यासाठी आलेत आणि ते फक्त स्वतःच खात नव्हते, तर ते इतर कावळ्यांनासुद्धा बोलवत होते. आणि मग एक कावळा येऊन गेला की लगेच दुसरा कावळा, मग तिसरा कावळा, म्हणजे त्यातसुद्धा ते एकानंतर एक येत होते. आणि त्यांचं झाल्यानंतर भर घालायला अजून एक म्हणजे खारुताई. तर खारुताई पण येत होती आणि जसा कावळा यायचा ना तशी ती खारुताई पळून झाडाच्या मागे जाऊन लपून बसायची. तर हे सगळं पाहत पाहत माझा भरपूर वेळ गेला, पण खूप छान वाटलं. दिवसाची सुरुवात खूप मस्त झाली. तर आता ना इथे मी काढा बनवून घेतलेला आहे, कारण दूध नव्हतं तर म्हटलं थोडंसं ना हर्ब्स टाकून काढा वगैरे पिऊया. आणि आज मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे, तर माझी पूजा मांडून झालेली आहे. आणि ही पूजा ना मी सकाळचा माझा क्लास झाला की घरी येते त्याच्यानंतरच मांडून घेते, कारण सकाळी तेवढं सगळं करणं खूप धावपळीचं असतं. आणि आता थेट संध्याकाळी शूट करायला घेतलेलं आहे. तर नम्रता इथे मला भरपूर मदत करते. तर तुम्ही पाहू शकता इथे झाडलोट वगैरे सगळं तिने करून घेतलेलं आहे. तर बरं वाटतं, म्हणजे हे सगळं काम असतं ना, ह्या कामामध्ये सुद्धा भरपूर वेळ लागतो आणि एनर्जीसुद्धा आपली भरपूर जाते. आणि आज गुरुवार आहे आणि सकाळपासून थोडी तब्येत माझी बरी नव्हती. दर्शन
कसे आहात सगळे? मस्त आहात ना? कार्टून बघूया आपण.
दर्शनचा फेवरेट फेवरेट कार्टून चालू आहे इथे. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तर सकाळपासून ना मी जास्त काही शूटच केलं नव्हतं, कारण क्लासला जाऊन आली, आल्यानंतर पूजा वगैरे सगळी मांडून घेतली, पोथी वाचून घेतली. पण मला ना एक साईड पूर्ण हेडेक खूप होत होतं, त्यामुळे मला काहीच करण्याची इच्छा झाली नाही नंतर. आणि नम्रता आल्यानंतर ना मग आम्ही थोडा वेळ झोपली. क्लासलासुद्धा मी म्हणजे निघत होती, पण नम्रताने सांगितलं की मम्मी तू थोड्या वेळानंतर ये. मग नम्रताच आधी गेली आणि मग मी साडेतीन वाजता गेली, कारण अगदी ना डोकं आतून कसं दुखत होतं मलाच कळत नाही, कारण का खूप दिवसानंतर मला असं वाटतं की मला आज डोकं दुखत होतं. सो आता थोडं रिलीफ आहे, व्यवस्थित वाटतंय. काय गोळी वगैरे मी घेतली नाही, बट आता छान वाटतंय. तर आता संध्याकाळचं मला नैवेद्य बनवायचं आहे, कारण आज आपला गुरुवारचा दुसरा दिवस आहे मार्गशीर्ष महिन्यातला आणि दुसरा गुरुवार. सो त्यासाठी आता नैवेद्य बनवायचं आहे. तर मी शिरा बनवणार आहे, त्याच्यानंतर डाळ भात आणि भाजी बनवेन. तर साधा सरळ असाच माझा नैवेद्य असणार आहे. आणि इथे तुम्ही माझी पूजा पण पाहिलेली आहे. मी जेव्हा पूजा करते त्यावेळेला मी असं मुखवटा वगैरे काहीच लावत नाही. जसं आपली रेग्युलर सुरुवातीपासून आम्ही करत आलेलो आहोत ना, त्याच पद्धतीने करते. कारण मला असं वाटतं की उगाच वेगळं काहीतरी करण्यापेक्षा ना आपण जे आहे सुरुवातीपासून करतोय तसंच करावं, ते छान वाटतं बघायला. आणि मला आठवतं की माझी आई जेव्हा सुरुवातीला करायची पूजा, मार्गशीर्ष महिन्याची पूजा, तेव्हा मी अगदी लहान होती, कदाचित मी दुसरीत किंवा तिसरीत असेल, त्यावेळेला माझ्या आईने सुरुवात केलेली होती. आणि तेव्हा तर अगदी साध्या सोप्या, अजूनही एकदम सोप्या पद्धतीने साधी अशी पूजा असायची. आता तरी आपण खूप काही वेगवेगळं करतो.
तर आता मी म्हटलं की चला, मग सकाळीच येताना ना मी झाडाची पानं जी आहेत स्वतःच तोडून आणते, कारण लहान असताना आमची आई आम्हाला पाठवायची की जा आणि गार्डनमधून पानं आणा, कारण आमच्या जवळच गार्डन होतं. तर आम्ही तिथे जायचो, पाच प्रकारची मस्त एकदम छान पानं शोधून आणायचो. त्यानंतर दुर्वा तोडून आणायचो, गवत जे आलेलं असतं त्याच्यातून दुर्वा घ्यायच्या. तर ह्या सगळ्या आठवणी असतात. तर मला असं वाटतं रेडीमेड सगळं मिळतंय, पण त्यापेक्षा आपण जेव्हा स्वतः जाऊन करतो ना ते जास्त छान वाटतं. आणि मी क्लासहून जेव्हा येते ना तर समोर झाडं वगैरे दिसतात, तर येता येता दोन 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 पानं अशी मी तोडून आणते आणि तीच मी इथे पूजेवरती म्हणजे नारळ जेव्हा ठेवतो आपण तर कलशवरतीच पानं मी मांडते. तर मला खूप समाधान वाटतं या गोष्टीचं. तर चला आता तुम्ही कशी पूजा करता त्याचे फोटो काढून मला तुम्ही माझ्या इन्स्टा I डीवरती पाठवू शकता. तर आपल्या अबाउटमध्ये माझी इंस्टाग्रामची I D आहे, त्यात तुम्ही नक्की तुमच्या महालक्ष्मीची पूजा तुम्ही केलेली आहे ती कशी केली आहे त्याचे फोटोज पाठवा, तुमचेसुद्धा फोटोज पाठवा. सो चला आता आपण करूया सुरुवात, कारण नम्रताने लादी वगैरे पुसून घेतली आणि संध्याकाळची आता दिवा करायच्या आधी मी नैवेद्य करायला घेते. तर कुकरला एकीकडे डाळ आणि एकीकडे भात असे दोन डबे मी लावणार आहे. सहसा मी दोन डबे लावत नाही, पण आज वेळ कमी होता, कारण क्लासहून येईपर्यंतच मला सात वाजून गेलेले, कारण मुलांचं ना मॅथ्स वगैरे आज घ्यायचं होतं म्हणून डोकं दुखत होतं, तरीसुद्धा मी साडेतीन नंतर गेली आणि आठवीच्या मुलांचं मॅथ्स वगैरे घेतलं, कारण डिफिकल्ट टॉपिक्स आहेत मुलांना, मग रेशिओ प्रपोर्शन्स वगैरे असतं ना त्यांना कळत नाही. मग एक सम शिकवेपर्यंत मुलांना खूप लाईव्ह एक्झाम्पल्स द्यावे लागतात. तर असं सगळं करून घरी आली आणि येता येता मग काय घ्यायचे आहेत वस्तू सगळं घेत करत येईपर्यंत भरपूर उशीर होतो. तर मी सात मला वाजले. आणि आता नम्रताना इथे जसं मी माझ्या आईबरोबर लहानपणापासूनच गुरुवारची पूजा करते, पोथी वाचायची, तसंच ना नम्रतासुद्धा खूप म्हणजे लहान असतानापासूनच तीसुद्धा गुरुवारची पूजा करते आणि पोथी वगैरे वाचून तीसुद्धा लक्ष्मी मातेची भा मनोभावे श्रद्धेने पूजा करते. तर खूप छान वाटतं की या सगळ्या गोष्टी आहेत ना, संस्कार जे आहेत ना मुलं आपल्याकडून घेत असतात आणि असंच करून ना जनरेशन टू जनरेशन हे पुढे जात असतं. तर आता कुकरला इथे मला डाळ लावायची आहे. सो आधी स्टँड ठेवून घेतला, थोडं पाणी घातलं आणि त्यानंतर ना मी थोडंसं त्याच्यामध्ये विनेगर घालते, ज्याच्याने आपला जो कुकर आहे ना आतून काळा होत नाही. आणि विनेगर वगैरे नसेल ना तर लिंबाचा रस किंवा लिंबाच्या फोडी असतात त्या पण टाकल्या तरी चालते. आणि डाळ आता ठेवली ना तेव्हा मी थोडं तेल घातलं, त्याच्याने ना डाळ जी आहे ती बाहेर अशी निघत नाही. आणि मी भातावरसुद्धा झाकण लावलेलं आहे, कारण मी पाहिलेलं एकदा की झाकण लावल्यामुळे ना भात असं बाहेर निघत नाही, कारण एक दोन वेळा माझं झालेलं जेव्हा मी डबल टोप लाव म्हणजे लावले होते डबे, तर भात जो आहे ना वरच्या डब्यातला तो असा थोडासा बाहेर गेलेला, त्यामुळे मग आता मी अशा प्रकारे ट्रिक करते, पण व्यवस्थित भात निघतो.
आणि आता फ्लावरची भाजी बनवायची आहे, तर मग शॉप येता येताना फ्लावर्स वगैरे सगळं आणलेलं मी. तर फ्लावर करताना कधीही ना त्याची एकदम कोवळी जी पानं असतात ना साईडची, ती नेहमी मी त्याच्यामध्ये घालते आणि छान वाटतात. कारण मी सुरुवातीला घालायची नाही, पण आमच्या शेजारी एक आहेत ना, त्यांनी मला सांगितलं की त्यांच्या इथे अशा कोवळ्या पानांची सुद्धा भाजी केली जाते, कारण त्यांच्याकडे शेतीच आहे याची. मग मी म्हटलं की आपल्या इथे जेवढी कोवळी पानं मिळतील आपण त्या प्रकारे घालूया. तर ते झाल्यानंतर आता इथे चपात्या ताज्या करायच्या आहेत, नैवेद्याला ठेवायच्या आहेत. तर त्यासाठी ना पोलपाट लाटणं वगैरे पुन्हा धुवून घेतलं. काही वेळेला कसं असतं, धुवून ठेवलेलं असेल तरीसुद्धा आधी पूजेचं नैवेद्य करण्याआधी मी सगळं धुवूनच घेते. तर पोलपाट तर मेटलचं आहे म्हणून ते लगेच पुसून काढलं की एकदम ड्राय होऊन जातं, पण लाटणं जे आहे ना ते लगेच ड्राय होत नाही, यासाठी मग ते असं फ्लेमवर पकडलं की थोड्या वेळातच ना एकदम छान ड्राय होतं आणि आपण झटपट त्याच्या चपात्या बनवू शकतो. आणि ओलं लाटणं घेतलं ना की मग पूर्ण लाटणं पूर्ण पिठाचं होतं. तर अशी सोपीशी ट्रिक आहे, सुरुवातीपासून मी करत होती, म्हणजे आई पण करायची, मी पण करते आणि बहुतेक लेडीज आपल्या अशा करतात. तर तुमच्यापैकी कोणी ही ट्रिक करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता शेवटी इथे भाजीची फोडणी झालेली आहे. कांदा टोमॅटो वगैरे घातला आणि लाल तिखट घालून मी भाजी बनवते. त्यात मी एक छोटासा बटाटा आणि वाटाणेसुद्धा घातले. आणि सीझन आहे वाटाण्याचं, तर वाटाणे घातले ना भाज्यांमध्ये की खूप छान वाटतात. तर मला तरी पर्सनली खूप आवडतं, तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा. तर इथे आता सगळं मी ना चाळणमध्येच धुवून घेतलेलं, पाणी निथळायला ठेवलेलं. आणि फ्लावरची भाजी कशी आहे की निवडताना म्हणजे स्वच्छ बघताना खूप आपल्याला पारखून बघायचं असतं, कारण त्याच्यामध्ये बारीक बारीक काही वेळेला कीड वगैरे लाग असते. मग त्यामुळे घेतानाच आधी चांगली घ्यायची आणि नंतर तरीसुद्धा ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यावी लागते. तर काळं वगैरे असेल ना फ्लावर तर मी सहसा घेतच नाही. तर इथे आता एकीकडे भाजी झालेली आहे फोडणी आणि दुसरीकडे माझं डाळ आणि भातसुद्धा शिजलेला आहे. आता मला डाळीला फोडणी द्यायची आहे आणि त्यानंतर शिरा बनवायचा आहे, कारण चपात्या ऑलरेडी मी करून घेतल्या. आणि आता आज खूप दिवसानंतर ना मी मुगाची डाळ जी आहे ती बनवत आहे, कारण तुरीची डाळ माझ्याकडे सध्या नव्हती पण. आणि खरं तर मुगाची डाळ ना ही खूप हेल्दी असते, चांगली असते. आणि त्यातच मध्ये दर्शनचं झालेलं, कारण त्याला जिमला जायचं आहे. आत्ता त्याचं काम झालं आणि फ्री झाला की ताबडतोब मग तो जिमला निघतो, पण त्याला भूक लागली होती आणि आता सगळं नैवेद्याचा स्वयंपाक आहे. सो त्याने मग थोडेसे दूध आणि ओट्स खाऊन घेतले आणि त्यानंतर आता तो जिमला गेला. तर इथे आता मी शिरा बनवते. शिरा बनवताना मी एकत्र तूप घालत नाही, तर मी आधी एक दीड चमचा एवढंच तूप घातलं आणि एका वाटीचाच शिरा बनवणार आहे, कारण गोड तेवढं ना रात्रीच्या वेळेला मी खात नाही आणि फक्त खाल्लं तर दर्शन. सो आणि नैवेद्याला आपलं होईल, तर त्यासाठी इथे आता एका वाटीचा शिरा बनवते. तर आधी ना तुपामध्ये थोडा रवा चांगला भाजून घेतला, एक दोन तीन मिनटं भाजून घेतल्यानंतर ना याच्यामध्ये आज मी घालणार आहे केळं, कारण नैवेद्यासाठी ठेवायचं आहे. तर अशा शिऱ्यामध्ये ना आपण म्हणजे जर केळं घातलं तर खूप छान वाटतं. तर आता केळं घालण्याच्या आधीसुद्धा ना काय करायचं की तूप आहे ते घालायचं आणि मग चांगलं केळं कुस्करून घ्यायचं आणि ते घालायचं आणि नंतर चमच्याने सुद्धा ना आपल्याला छान त्याला एकदम असं दाबून दाबून कुस्करायचं. आणि प्रत्येक वेळेला हात धुणं हे माझं चालूच असतं, कारण कोणतीही वस्तू हाताला लागली ना की मला चैन पडत नाही, मग मी ताबडतोब ते हात धुवून घेते. तर इथे पाहू शकता छान एकदम ना रव्यामध्ये केळं मिक्स झालेलं आहे आणि त्याच्यातच मी ड्रायफ्रूटसुद्धा घातले, कारण ड्रायफ्रूटसुद्धा तुपात जेव्हा भाजले जातात खूप छान वाटतात. आयदर आपण ना आधी सगळं भाजून घ्यायचं, काढायचं, मग रव्यामध्ये मिक्स करायचं, पण त्याच्यामध्ये काय होतं की पुन्हा आपण तुपातून बाहेर काढा घाला आणि अशा वेळेला ना तूप जे असतं ते भांड्यांना लागतं. म्हणून मग मी काय करते की रवा साईडला करत जाते आणि मधल्या भागामध्ये ना या सगळ्या वस्तू भाजून घेते. मग त्याच्याने आपला रवा पण भाजला जात असतो, प्लस जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा व्यवस्थित आतल्या आत असे भाजले जातात. आणि अंदाजाने ना आता इथे एक वाटी रव्याला पाऊण वाटी एवढा मी साखर घेतलेला आहे, त्यापेक्षा कमी पण चालतं. काही जणांना गोड आवडतं तर ती लोकं जास्त घालतात, बट मी नॉर्मलच घालते आणि हाताचा अंदाजच माझा नेहमी असतो. तर तुम्हाला मी आता सांगितलं की एक अंदाज एवढा एवढा मी टाकलेला आहे आणि एक ग्लासभर दूध घातलं याच्यामध्ये. तर थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालतं. आणि बघा आता पुन्हा मी तूप टाकलं याच्यात, कारण आता तूप घातल्यानंतर ना एक जो शिरा बनतो त्याला सॉफ्टनेस खूप छान येतो. आणि फायनली नैवेद्य काढून झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला नैवेद्याचा आजचा ताट आहे. तर छान वाटलं की सगळं वेळेवर व्यवस्थित झालं. थोडाफार मला उशीरच होतो, कारण कसं आहे की क्लासहून आल्यानंतर करते. तर नैवेद्य ठेवल्यानंतर नम्रताने दिवाबत्ती तर केलेलं होतं, पण मी आता नैवेद्य ठेवलेला आहे, त्यामुळे देवीची आरती पुन्हा म्हणून घेतली आणि देवीला धूप वगैरे पुन्हा दाखवलं. समाधान वाटतं असं सगळं केल्यानंतर.
गोविंद माधव आरती ओवाळी, प्रेमे भक्ती भावे लोटांगण घाली. जय देवी जय देवी श्री लक्ष्मी माते.
चला तर मग ब्लॉगचा शेवटसुद्धा मी इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या मस्त उद्याच्या अशा ब्लॉगमध्ये. तर श्री लक्ष्मी देवी सगळ्यांना भरभराट देवो, सुख संपत्ती आणि समाधान देवो, हीच मनोकामना करते आणि ब्लॉगचा शेवट करते.